चला आज बनवला मस्त पिझ्झा. दोन प्रकारचे पिझ्झा केलेले आहे मी. सुरुवातीला बघा मी मैदा घेतलेला आहे एक कप आणि ईस्ट मी पाच मिनटं अगोदर भिजवून ठेवलं होतं. थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकायची आणि एक चमचा ईस्ट टाकलेलं आहे मी. आणि पाच मिनटानंतर मग ते तयार होतं आपलं ईस्ट मैद्यामध्ये टाकण्यासाठी. तेव्हा अशा प्रकारे बघा तयार झालेलं आहे. आपल्याला पिझ्झाचा बेस तयार करायचा आहे आणि त्याच्यासाठी बघा आता मी छोटे डिश घेतलेले आहे. दोन कुकरमध्ये मी पिझ्झा करणार आहे. आता ही सुरुवातीला बघा ही डिश घेतलेली आहे. आता पिझ्झा बेस तयार करते त्याच्यामध्येच. आणि खूप छान आपले घरगुती पिझ्झा आणि छान तयार झाले पिझ्झा आपले. आता ही आपलं बघा बेस तयार झालेला आहे पिझ्झाचा. टोमॅटो सॉस टाकलेला आहे त्याच्यावर, तो सगळा लावून घ्यायचा आपल्याला पिझ्झाला. आणि बघा शिमला मिर्च ती कापून घेतली होती मी, कांदा, शिमला मिर्च, गाजर आणि मक्याचे दाणे. हा सुरुवातीला पिझ्झा करणार आहे आपण. आणि गॅसवर मी गरम करायला कुकर ठेवून दिलेलं आहे आपल्याला. आणि आता कांदे ठेवते बघा, कांद्याचे काप बारीक बारीक. आता मी मक्याचे दाणे टाकलेले, गाजर आणि चिली फ्लेक्स टाकले आणि ॲरोगाने टाकलेले थोडं आणि मस्त चीज टाकलेले आहे भरपूर पिझ्झावर, त्याच्यामुळेच पिझ्झा खूप छान लागतो. आणि बघा आता तयार आहे. आता आपण कुकरमध्ये ठेवायचं आहे ते डिश आणि वीस वीस मिनटं, वीस आणि पंचवीस मिनटं कमी गॅस ठेवायचा आहे. आणि झाक शिट्टी काढून घ्यायची आहे कुकरची. आता दुसरा पण आपल्याला बेस तयार करायचा आहे. डिश घेतलेली छोटीच मी, त्याच्यावर आपण पिझ्झा बेस तयार करतो आहे. परत दोन पिझ्झा केलेले मी मस्त. आणि हा आपण पनीरचा पिझ्झा करणार आहोत. त्याच्यावर टोमॅटो सॉस टाकलेला आहे मी, तो पण असाच पसरून घ्यायचा आहे पिझ्झा पिझ्झा बेसवर. आणि नंतर त्याच्यामध्ये बघा आता मी पनीरचे छोटे छोटे तुकडे ठेवायचे.
एक आपला याचा आहे आणि एक पनीर पिझ्झा आहे आपला. याच्यामध्ये पण मी शिमला टाकलेली आहे, कांद्याचे पण टाकलेले आहे. याच्यात सगळं फक्त पनीर जास्त टाकलेलं आहे म्हणून हा पनीर पिझ्झा. आणि बघा चिली फ्लेक्स टाकायचे थोडे आपल्याला आणि ॲरेगानो टाकायचं आहे थोडंसं, त्याच्याने टेस्ट छान येते. आणि मस्त आपल्याला आता चीज टाकायचं आहे बघा खिसून मस्त. आता दुसरा पण आपला पिझ्झा आपला असा तयार झालेला आहे आता कुकरमध्ये ठेवण्यासाठी. तो पण आता ते कुकरमध्ये ठेवायचा आहे. दोन्हीकडे पण दोन कुकर ठेवलेले आहे मी. आणि वीस पंचवीस मिनिटांनी आपला पिझ्झा तयार होणार आहे मस्त. आता हा सुरुवातीचा बघा झालेला आहे पिझ्झा, तो काढून घ्यायचा आपल्याला. ताट ती डिश काढून घ्यायची वरती. तयार झालेला पिझ्झा मस्त आणि चीज पण मेल्ट झालेलं आहे छान. आणि दुसरा पण बघा, हा दुसरा कुकरमधला हा हा पण तयार झालेला आहे. आता सुरू पहिल्या पिझ्झाचा आपण बघा कट करून घ्यायचा आहे. बघा किती छान पिझ्झा तयार झालेला आहे मस्त खाण्यासाठी. आता कट करून झालेला आहे पिझ्झा बघा, खूप छान तयार झालेला आहे पिझ्झा आपला घरगुती, एकदम सोप्या पद्धतीने केलेला आणि एकदम टेस्टी. व्हिडिओ आवडल्यास बघा ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि तुम्ही पण अशा प्रकारे पिझ्झा करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला आणि खूप छान लागेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.